जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भाय देशमुख माझ्या या सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातल्या मोहोळ शहरातला छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते गवत्या मारुती चौक रेल्वे पर्यंतचा रस्ता भयानक अक्षरचा खड्डेमुळे झाला होता खड्डे पडल्यामुळं धुरळा वाढत होता व्यापाऱ्यांना नाहक त्रास होत होता हॉटेलमध्ये धुरळा उडून जाणं कपड्याचं दुकान असो जनरल स्टोअर्स असो मेडिकल असो या लोकांना धुरल्यामुळे नाक त्रास होत होता आणि आरोग्यांना भविष्यात याचा धोका आहे त्या संबंधित तत्कालीन आता चालू सरकारला कळलं पाहिजे मुख्य कार्यकारी अधिकारी मोहोळ नगर परिषदेचे डोके साहेब आहेत त्यांना पंधरा दिवसाखाली रिसर निवेदन देऊन एक मोहोळ तहसील कार्यालयासमोर आदरणीय मुळीक साहेबांच्या साक्षीने आंदोलन केलं होतं मुळीक साहेबांनी मनावर घेऊन तातडीनं नगर परिषदला लेखी सूचना केल्या होत्या त्याची दखल घेऊन आजपासून शिवाजी महाराज चौकापासून हॉटेल हॉटेलपासून ते जे खड्डे पडलेले आहेत ते व्यवस्थित बुजवायला सुरुवात झालेली आहे आणि हे खरोखरच जनहित शेतकरी संघटनेचे एक मोठं यश आहे आपले गुलाब देशमुख शहराध्यक्ष जनित शेतकरी संघटनेचे पुन्हा संपर्क प्रमुख राजाभाऊ गायकवाड पुन्हा आपले भाई कुरेशी या सगळ्यांनी आम्ही प्रयत्न केल्यामुळं हे मोठे यश आले परंतु मी तुर्त डोकेसाहेबांनी साहेबांनी मला सांगितलं की जनित शेतकरी संघटनेची आमची मागणी अशी होती का हा रस्ता मोहोळ तालुका नॅशनल हायवे रोड रोडवरचा आहे टॉप टेनचा मोहोळ तालुका म्हणून ओळखलं जात आहे मोहोळ शहरातला रस्ता टॉप टेनचाच पाहिजे तर त्यांनी सांगितलं आम्ही पाईपलाईनचं काम करणार आहे त्यामुळे डांबरीकरण केलं तर त्याचं नुकसान होईल कारण इतर वार्डावार्डात सुद्धा आता दोन तीन वर्षापूर्वी डांबरीकरण केलेलं कॉन्क्रीटकरण केलेलं नगरसेवकाने काही काही ठिकाणी पाईपलाईनचं काम केल्यामुळे ती अतिशय नुकसान झालेलं आहे आणि ते रस्ते अजून बी बाद आहेत त्यामुळे मी समजून घेतलं परंतु आदरणीय डोकेसाहेबांना मी विनंती करतोय की येत्या दोन महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका पार पडल्यानंतर तातडीने तुम्ही पाईपलाईनचं काम आता सुरुवात करावं लवकर आणि त्याच्यानंतर आता खड्डे बुजवत असला तरी तात्पुरता आम्हाला समाधान आहे आमच्या आंदोलनाचं मोठे यश आहे कारण मानसिक त्रास होता शारीरिक माणक्याला त्रास होत होता गाड्यांना मेंटेनन्सचा खर्च होत होता आणि भाजीपाला विकणाऱ्यांना सुद्धा महिलांना माता बघिन्यांना त्रास होता त्यामुळे दखल घेतली सगळ्या व्यापाऱ्यांची बी इच्छा होती की भैया ने लक्ष घेतल्यानंतर हा रास्ता तर मार्गावर येईल परंतु आता खड्डे बुजवण्यात काम सुद्धा तुम्ही योग्य पद्धतीने करा सगळ्या यांना जाणाऱ्या रस्त्यातल्या लोकांना सांगतोय अरे तुम्ही जाता येता मोटरसायकलवर उतरून लक्ष द्या ना तुमची जबाबदारी नाही का आपली की बाबा ते काम किती मुरुम माथाड मुरून टाकतोय का खडी किती टाकतोय किती एम एम वापरतोय त्याला व्यवस्थित बुजवताना दर्जा आहे का ही सर्वसामान्य नागरिकांचं सुद्धा काम आहे असं जागृत नागरिकांनी काम केल्यावर कशाला तो ठेकेदार पैसे आणायचं धाडस करतो आणि भ्रष्टाचार करतोय आणि निकृष्ट काम तर कशाला करतोय त्यामुळे जबाबदारीनं प्रत्येकाने लक्ष दिलं पाहिजे कारण ग्रामीण भागात सुद्धा बऱ्याच लक्षाची वाट लागलेली आहे आणि तुम्ही आम्ही लोक लक्ष न देत नसल्यामुळे ते काम नकृष्ट होतंय एक वर्षाने पुन्हा खड्डे पडतात आणि पुन्हा वाढायचं ठेकेदारांना काम निकृष्ट केलं अधिकाऱ्यांना आम्हाला अरे तुम्ही रोज याचा जाता लक्ष द्या ना प्रत्येकाची जबाबदारी म्हणून आम्ही कशाला घोषणाबाजी करतोय आंदोलन करतोय काय मोठेपणा म्हणून आम्ही आंदोलन करत नाही जिथं अन्याय होतं जी वस्तू आहे त्या लोकांचे जीव वाचवण्यासाठी हे आंदोलन केल्यामुळं खूप मोठं असे आता मोहोळ शहरातले खड्डे सगळे बुजवायला सुरुवात केलेले आहेत क्वालिटीच्या योग्य दर्जाने तो खड्डे बुजवेत अन्यथा त्याची चौकशी लावल्याशिवाय आम्ही सोडणार नाही आदरणीय मीडियाचे युट्यूबचे संपादक आणि दैनिक पत्रकार बंधूंनी सुद्धा खूप यात लक्ष घालून त्याला प्रसिद्धी दिल्यामुळं या संबंधित अधिकाऱ्याला जाग आली त्याचं पण मी मोहोळ शहरातल्या नागरिकांच्या वतीनं व्यापाऱ्यांच्या वतीनं मी पत्रकार बंधूंचं मनापासून स्वागत करतोय काम बंद ड्रेनेजचं काम बंद आहे म्हणजे ड्रेनेजचं काम बंद म्हणजे अक्षरशः त्या ड्रेनेजचं नियोजन नसल्यामुळं अक्षरशः त्या येता जाताना वाहनधारकांना चालत येणाऱ्या रस्त्यातल्या लोकांना नाग सामोरे जावं लागते त्या रस्त्यात खड्ड्यात पडलेले आहेत ते, ते खड्डे तसेच अर्धवट आहेत त्या खड्ड्यात सुद्धा काय काय जणांचं जा पाय जाऊन पाय मोडलेला आहे त्या संबंधित अधिकारी डोके साहेबांनी जो कोण संबंधित अधिकारी आहे ड्रेनेजच्या त्या संदर्भात काम केलं पाहिजे त्याची जबाबदारी आहे उगा आचारसंहितेच्या माग दडून तुम्ही ते जनतेचं नुकसान करू नका मोल शहराला बदनाम करू नका कारण बाहेरगाव न आलेले लोक शहरात म्हणतात ना तुम्ही काय करताय एवढं मोठं काम करताय शहरात तुमच्या दुनियाचे खड्डे पडलेत ड्रेनेजचं काम व्यवस्थित नाही घाणीचं साम्राज्य वाढलेलं आहे आरोग्याला धोका आहे हे कुणी करायचं या अधिकाऱ्यांची जबाबदारी तुम्हाला खुर्च्या आमच्या कामासाठी दिलेत त्याचा उपयोग आमच्याच कामासाठी करा ना कुशी लावल्याशिवाय राहणार नाही मी स्वतः नागरिकांना बी आवाहन केले मी किंवा याचा लक्ष ठेवा तिथे योग्य दर्जाने क्वालिटीचा माल वापरला जातो का नाही का निकृष्ट काम असते ती जागेवर थांबून एक रुपया बिल मी त्या ठेकेदाराला मिळू देणार नाही आणि है। मी डोळ्यात तेल घालून काम करणारा कार्यकर्ता आता सोलापूर जिल्ह्याला महाराष्ट्राला माहिती आहे मोहोळ तालुक्यात तर माझा जन्म झालेला आहे सगळंच माहिती आहे माझं मी कसं काम करतो काय करतो मोहोळ शहरामध्ये आहे त्याची सुद्धा मी आता नियोजन देऊन चौकशी करणार आहे किंवा वार्दोट का ठेवलं का मंजूर असताना निधी त्याचा उपयोगी हो उपयोग हो केला जात नाही आणि प्रत्येक वार्डात तर आता सध्या निधी मंजूर आहे पण ते त्या कॉन्क्रीट करणाऱ्या रस्त्यासाठी नियोजन केलेलं नाही संडाची व्यवस्था नाही अद्याप पर्यंत स्वच्छलय नाही व्यवस्थित आणि पाणी नदी शिना नदी उशाला आहे म्हणजे धरण उश्याला आणि कोरड घाशाला अरे काय नियोजन आहे त्या अष्टीतालावरनं पाईपलाईनचं नियोजन आहे दोन वर्षापासून चालाय आहे डोकेसाहेब आल्यापासून अजून एक दगड सुद्धा इकडे तिकडे हल्लेला नाही एक बारकी पाईप सुद्धा कुठे टाकलेली दिसत नाही त्यामुळे ह्याची चौकशी लावल्याशिवाय मी सोडणार नाही